नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष म्हणजे अष्टमी किंवा नवमी जे उपास धरतात त्यासाठी चालणारा गोड साबुदाणा कसा करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, तर यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता. सोयाबीन तेल उपवासाला चालणार नाही, कारण की सोयाबीन उपवासाला खात नाही त्यासाठी. तर मी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तर हे छान असं वितळून घ्यायचं. मी 1 वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे. शक्यतो शेंगदाणे हे भाजून घ्यायचे, जेणेकरून गोड साबुदाणा हा छान लागतो खाण्यासाठी. तर या तुपामध्ये मी शेंगदाणे मस्त असे भाजून घेणार आहेत आणि त्याला ढवळूनसुद्धा घेणार आहेत. बघा, शेंगदाण्याच्या कुटाला छान असं मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचं, जेणेकरून साबुदाणासुद्धा छान लागतो खाण्यासाठी. पहा, मी 1 वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता आणि साबुदाणा हा 5 ते 7 तास छान असा मस्त भिजून गेलेला आहे. आणि मी या साबुदाण्याला शेंगदाण्याच्या कूटमध्ये, शेंगदाण्याचे कूटसुद्धा छान असं झालेलं आहे. तर यामध्ये मी साबुदाणा ॲड करणार आहे. पहा, मी पूर्ण साबुदाणा कढाईमध्ये टाकलेला आहे आणि याला एकत्र असा करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण एकत्र करून घेतलेला आहे. आणि यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने साबुदाण्याला छान अशी मस्त चव येते. आणि मीठ टाकल्यानंतर परत याला ढवळून घ्यायचं. यामध्ये मी मीठ टाकल्यानंतर 1 वाटी साखर टाकत आहे. साखर टाकल्यानंतर परत याला एकजीव करून घ्यायचं. बघा, साबुदाण्यामध्ये मी साखर टाकलेली आहे आणि पूर्ण एकत्र करून घेतलेला आहे. बघा किती मस्त दिसत आहे साबुदाणा खिचडी. ही खिचडी तुम्ही कोणत्याही उपवासाला खाऊ शकता, पण शक्यतो नवरात्रामध्ये तिखट कोणी खात नाही, त्यासाठी अशा पद्धतीची गोड खिचडी तुम्ही करून खाऊ शकता. तर याला मी झाकण ठेवून 5 मिनटं वाफवून घेणार आहे.
बघा, मी परत एकदा साबुदाणा ढवळून घेणार आहे, म्हणजे तो खाण्यासाठी सुद्धा छान असा मस्त लागेल शिजल्यानंतर. साबुदाणा खिचडी गोड ही तयार झालेली आहे. आता मी गॅससुद्धा बंद करत आहे. बघा, साबुदाणा गोड खिचडी ही तयार झालेली आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी खिचडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. बघा, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी गोड साबुदाणा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.